तुम्ही पाहताय राज्यातील शेतकऱ्यांसाठी आजच्या महत्त्वाच्या ठळक बातम्या. हमी भावाने सोयाबीन खरेदी केवळ सोळा टक्के, राज्यात नोंदणीला मुदतवाढ, खरेदीची मुदत जैसे थे. नवीन वर्षाच्या पहिल्या दिवशी केंद्राकडून शेतकऱ्यांना गिफ्ट. डीएपी खताची पिशवी केवळ तेराशे पन्नास रुपयांना मिळणार. पंतप्रधान मोदींच्या अध्यक्षतेखाली केंद्रीय मंत्रिमंडळाची महत्त्वपूर्ण बैठक. तीन हजार आठशे पन्नास कोटींच्या विशेष अनुदान पॅकेजला मंजुरी. पीक विमा योजनेसह पुनर्रचित हवामान आधारित पीक विमा योजना सुरू राहणार. विमा घोटाळ्यांची साखळी थांबणार, अडीच हजार गावे होणार ब्लॉक. बनावट उतार्यांच्या आधारे विमा प्रस्ताव, घोटाळ्यांमध्ये सीएससीचा सहभाग. शेतकऱ्यांना परवडणाऱ्या दरात उपलब्ध होणार खत, सबसिडीचे पॅकेज मंजूर. केंद्रीय मंत्रिमंडळाने घेतला निर्णय. डीएपी खतांसाठी तीन हजार आठशे पन्नास कोटी रुपयांच्या अतिरिक्त निधीला मान्यता. खताची बॅग मिळणार तेराशे पन्नास रुपयांना. आल्याला प्रति क्विंटल बत्तीसशे ते चार हजार रुपये दर. नागपूर बाजारात आवक अधिक आणि मागणी अपेक्षित नसल्याचा परिणाम, आल्याचे दर दबावात आले. अमरावती जिल्ह्यात एकोणसत्तर हजार शेतकरी सावकाराच्या जाळ्यात. अमरावती जिल्ह्यातील वास्तव. बँकांच्या अटींचा फटका, सहाशे पस्तीस सावकारांनी वाटले सत्त्याण्णव पॉईंट एक्क्याऐंशी कोटी. शेतकऱ्यांचा केळी लागवडीकडे कल. दौंड तालुक्याच्या पूर्व भागातील स्थिती, ऊस पिकाला बगल. नाशिक जिल्ह्यात अठराशे गावे वाड्यांना बसणार झळ. अखेर पाणी टंचाई कृती आराखडा तयार. अठरा कोटी एकसष्ट लाख रुपयांचा खर्च. अकोला जिल्ह्यात अवकाळी नुकसानग्रस्तांना मदतीची प्रतीक्षा. प्रशासनाकडून बावीस पॉईंट चौऱ्याऐंशी कोटी मदतीचा प्रस्ताव सादर. डिसेंबर अखेर देशाचे साखर उत्पादन पंच्याण्णव लाख टनांवर. हंगामातील तीन महिन्यानंतरची स्थिती, महाराष्ट्राची पिछाडी कायम. टोमॅटोला चांगला दर मिळत असल्याने शेतकरी आनंदी. कन्नड कृषी उत्पन्न बाजार समितीत पंधरा हजारांवर टोमॅटो क्रेटची आवक. धाराशिव जिल्ह्यात सोयाबीन खरेदी केंद्रांना बारदाना उपलब्ध करून द्या. आमदार पाटील यांनी पणन मंत्री रावल यांना पत्र पाठवले. पीक विमा योजनांना एक वर्षाची मुदतवाढ, केंद्रीय मंत्रिमंडळाचा निर्णय. लाडसावंगी विभागात पैसेवारीवरून शेतकरी संतप्त. मंडळ अधिकाऱ्यांनी पैसेवारी जास्त दाखवल्याची जिल्हाधिकाऱ्यांकडे तक्रार. राज्याची पहिली कॅबिनेट बैठक अवघ्या तीस मिनिटात आवरली. तीन महत्त्वाचे निर्णय. राज्य सरकार चार हजार आठशे एकोणपन्नास एकर जमीन शेतकऱ्यांना परत करणार. राज्यातील तब्बल नऊशे त्रेसष्ट शेतकऱ्यांना फायदा होणार. वणी विभागात नाफेडच्या पोर्टलवर अडचणी, हजारांवर शेतकरी प्रतीक्षेत. केवळ एक हजार सहाशे एकतीस शेतकऱ्यांनी विकले सोयाबीन.
निलंगा तालुक्यात शेतकरी उचलणार अतिवृष्टीचे अनुदान. एकूण क्षेत्राच्या पंचेचाळीस टक्के नुकसानीचा असणार निकष. आमदार निलंगेकर यांच्या प्रयत्नांना यश. सलग चार महिने पाऊस पडल्याने काढणीला आलेले सोयाबीनचे नुकसान. ऊस उत्पादन व उत्पादकतेसाठी ए आयचा वापर करा. सहकार विभागाच्या बैठकीत मुख्यमंत्री फडणवीस यांची सूचना. खाद्यतेल तीस टक्क्यांनी भडकले, साठ टक्के पामतेलाचा खप, आवक दहा टक्क्यांनी घटली. ग्रामीण भागात घरकुल योजनेला बळकटी देऊ, ग्रामविकास मंत्री गोरेंची ग्वाही. शंभर दिवसात वीस लाख घरकुलांना मान्यता. जालना जिल्ह्यात नवीन वर्ष उजाडले तरी पीक विमा रकमेची शेतकऱ्यांना प्रतीक्षा. शासनाच्या मदतीसाठी लाभार्थ्यांना आणखी एक महिना करावी लागणार प्रतीक्षा. हिरड्याची सातबारा उतार्यावर नोंद होणार, शेतकऱ्यांसाठी महत्त्वाचा निर्णय. हिरड्याच्या झाडाची नोंद सातबारा उतार्यावर करण्यासाठी पुढील आठवडाभरात प्रत्यक्ष सुरुवात केली जाईल. ई पीक पाहणी ॲपमध्ये हिरड्याची नोंद एकदा झाल्यानंतर ती दरवर्षी करावी लागत आहे. रेणापूर विभागात सोयाबीनची खरेदी बंद, व्यापाऱ्यांकडून शेतकऱ्यांची होते लूट. केवायसी करून महिना उलटला तरीही गारपीट अनुदान मिळेना. टेंभुर्णी परिसरातील शेतकऱ्यांना अनुदानाची प्रतीक्षा. गोंदिया जिल्ह्यात एकाहत्तर गावांची पैसेवारी एक रुपयाहून अधिक. खरीप हंगामाची अंतिम पैसेवारी जाहीर. नऊशे एकोणीस गावांची पैसेवारी नव्वद पैशांवर. आता केस दाढीसह खिशालाही लागणार कात्री. सलून ब्युटी पार्लरचे दर वीस ते तीस टक्क्यांनी वाढले. दाढीसाठी वाढीव वीस रुपये तर केसांसाठी वाढीव तीस रुपये लागणार. आंतरजातीय विवाह करणाऱ्या जोडप्यांना पन्नास हजार अनुदान, शासनाकडून प्रोत्साहन. जाती व्यवस्था नष्ट करण्यासाठी पुढाकार घेणे गरजेचे. तुरीच्या दरात तीन हजार रुपयांची घसरण, शेतकरी अडचणीत. हमी भावापेक्षा कमी दराने खरेदी, शासनादेशाची अंमलबजावणी होईना. जिंतूर विभागात सव्वा लाख क्विंटल कापसाची खरेदी, सीसीआय खाजगी व्यापाऱ्यांची खरेदी. शेतकऱ्यांनी विकला एक्केचाळीस टक्के कापूस. ऑक्टोबर ते डिसेंबर दरम्यान यंदा जास्त कापसाची विक्री. घरात असलेला कापूस काळवंडतोय, कापसाला भाव मिळेना, शेतकरी चिंतेत सापडला. भाववाढीची शेतकऱ्यांना प्रतीक्षा. धुक्यामुळे तालुक्यातील अकरा हजार हेक्टरवरील रब्बी पिके धोक्यात. देऊळगाव राजा तालुक्यात उत्पादन घटण्याची शक्यता. लातूर जिल्ह्यात बारदान्याच्या तुटवड्याने हमीभाव खरेदी केंद्राचे मापतोल थांबले. सोयाबीन उत्पादकांची अडचण, चार दिवसांपासून खरेदी ठप्प.
मुख्यमंत्र्यांनी शेतकऱ्यांचा सातबारा कोरा करावा, स्वाभिमानीची मागणी. निवडणुकीतील आश्वासन पूर्ण करा. वाशिम जिल्ह्यात शासकीय दूध संकलन केंद्रच नाही, अनुदान मिळणार कसे? शासनाच्या प्रोत्साहन योजनेपासून जिल्ह्यातील पशुपालक वंचित. एकोणीसशे एक नंतर दोन हजार चोवीस ठरले भारतातील सर्वात उष्ण वर्ष, हवामान भारतीय हवामान विभागाची माहिती. टोळंबीमुळे आदिवासी शेतकरी होणार मालामाल. तेल निर्मिती प्रकल्प कृषी विभागाकडून प्रायोगिक तत्वावर एकोणतीस गावे व तेराशे तीन शेतकऱ्यांची निवड. साहेब आता तरी कर्जमुक्त करणार काय? महायुतीची राज्यात पुन्हा सत्ता, शेतकऱ्यांच्या अपेक्षा उंचावल्या. अमरावती जिल्ह्यात कापसाच्या विक्रीसाठी यंदा सीसीआय केंद्रावर रांगा, दरवाढीची प्रतीक्षा, साठवणुकीकडेही शेतकऱ्यांचा कल. बुलढाणा जिल्ह्यातील खरीप हंगामाची अंतिम पैसेवारी एकावन्न पैसे, दहा तालुक्यांची पैसेवारी कमी. एक हजार चारशे वीस पैकी एक हजार अठ्ठावन्न गावांची पैसेवारी पन्नास पैशांच्या आत. राज्यात ठिकठिकाणी शासकीय सोयाबीन खरेदी ठप्प, तब्बल बारा दिवसांपासून शेतकरी खोळंबले. बारदान्यांचा तुटवडा निर्माण झाल्याने खरेदी केंद्रच बंद ठेवण्याची नामुष्की ओढावली. रोग पडलेली मोसंबी व्यापाऱ्यांनी फेकली, मंगू रोगाचे मोसंबीवर संक्रमण. मोसंबी उत्पादक शेतकऱ्यांवर आर्थिक संकट, मार्गदर्शनाची गरज. अखेर अनखोडा येथे कापूस खरेदी केंद्र मंजूर. कापूस उत्पादक शेतकऱ्यांना मिळाला दिलासा, खाजगी व्यापाऱ्यांकडून होणारी लूट थांबणार. हिंगोली जिल्ह्यात खरेदी ठप्प, बारदाना पुरवता येत नसेल तर खरेदी केंद्र सुरू केले कशाला? सोयाबीन उत्पादकांचा संतप्त सवाल, आठवड्यातून रांगेत ताटकळले. पवार कुटुंबातील वाद संपू दे, उपमुख्यमंत्री अजित पवार यांच्या मातोश्रींचे विठ्ठलाला साकडे. बारदाण्याअभावी बुलढाणा जिल्ह्यातील सोयाबीन खरेदी प्रभावित. एक आठवड्यापूर्वीही बारदाण्याचा पडला होता तुटवडा. माहिती आवडल्यास व्हिडिओला लाईक करून दररोजच्या बातम्या पाहण्यासाठी चॅनेल सबस्क्राईब करा. धन्यवाद.